लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता लवकरच जमा होणार. नाशिक, अठरा जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळतात. हा पैसा घरखर्च, वैद्यकीय खर्च आणि इतर गरजांसाठी उपयुक्त ठरतो. मिळालेल्या माहितीनुसार जुलै दोन हजार पंचवीस मध्ये येणारा हा हप्ता जुलै चोवीस रोजी खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तांत्रिक अडचणींमुळे काही वेळा विलंब झाल्यास ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातही पैसे मिळू शकतात. या हप्त्यासाठी अंदाजे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी नोंदणी केली आहे. योजनेचे प्रमुख नियम आणि पात्रता. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. वय अठरा ते पासष्ट वर्षांदरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाखांपेक्षा कमी असावे. महिला आयकर भरत नसावी. बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आणि सक्रिय असावे. ज्या महिलांना मागील हप्ता मिळाला नसेल त्यांना सरकार पुढील हप्त्यासोबत थकीत रक्कमही देते. त्यामुळे काही महिलांना एकाच वेळी तीन हजार रुपये किंवा कधीकधी पंचेचाळीसशे रुपये देखील मिळू शकतात, जो एक मोठा दिलासा आहे. आपले नाव लाभार्थी यादीत तपासा. महिलांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही ग्रामपंचायत, नगरपालिका कार्यालय, योजनेची अधिकृत वेबसाईट किंवा नारी शक्ती ॲपचा वापर करू शकता. जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊनही तपासणी करता येते. अर्जातील चुका दुरुस्त करा. अर्ज भरताना चुकीची माहिती दिल्याने किंवा कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्याने काही महिलांना पैसे मिळत नाहीत. त्यामुळे आधारशी बँक खाते लिंक करणे, योग्य मोबाईल नंबर आणि पत्ता देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन अर्जांबाबत माहिती. सध्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्ज स्वीकारणे बंद आहे. दोन हजार चोवीस पासून नवीन अर्ज स्वीकृती थांबवली आहे आणि नवीन अर्ज कधी सुरू होतील याबद्दल अद्याप कोणतीही माहिती आलेली नाही. अपडेटसाठी अधिकृत संकेतस्थळ किंवा नारी शक्ती ॲप तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महिलांनी आपले बँक खाते सक्रिय ठेवावे आणि आधार तसेच मोबाईल नंबर अपडेटेड ठेवावा. कोणत्याही फसवणुकीपासून सावध राहावे आणि केवळ सरकारी अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. या योजनेमुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होत आहे. तुम्हाला या योजनेबद्दल आणखी काही माहिती हवी आहे का?